नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. आता शांत रसाचे भरिते सांडीत आहे पात्राते, जे बोलणे बोला परवते बोलवले. ज्ञानेश्वरीतील अध्याय 5वा, ओवी क्रमांक 64. निष्कर्म व्हायचं म्हणजे काय याचं सुरेख वर्णन ज्ञानेश्वरांनी इथे केलं आहे. कर्तेपणाचा अहंकार टाकून केलेलं जे कर्म तेच निष्कर्म होय. ही मर्माची गोष्ट अर्जुनाला समजावून सांगितल्यावर श्रीकृष्णांना फार समाधान वाटलं. ते म्हणाले, अर्जुना, माझ्या भाषणातला शांत रसाचा पूर उचंबळून आला आहे. नदीच्या पात्रातलं पाणी ओसंडून दुथडी भरून व्हावं तशी माझ्या मनाची अवस्था झाली आहे. आणि याचं कारण स्पष्ट आहे. नेहमीच्या बोलण्यात ज्या गोष्टी असतात त्याच्या पलीकडच्या विषयाचं निरूपण इथे होऊ शकलं. ज्ञानी माणसाची बुद्धी बोलण्याच्या फंदात न पडता कर्माचा निश्चय करीत असते. लहान मुलाची हालचाल अगदी सहज होत असते. योगी मनुष्य इतक्या सहजपणानं शरीराकडून होणारं कर्म करीत असतो. स्वप्नात सुद्धा आपल्या मनाचं चलनवलन होत असतं. शरीर झोपी गेलेलं असतं, पण स्वप्नातल्या कल्पनांनी सुद्धा शरीराला सुखदुःखांचा अनुभव येत असतो. पण जाग आल्यावर त्या सुखदुःखांची जाणीव होत नाही. योगी पुरुषाचं कर्म सुद्धा असंच मनाच्या व्यापारातून घडत असतं. त्याला आपल्या शरीराचा अभिमान नसतो, त्यामुळे कर्माचं बंधन राहत नाही. तो कर्म करीत असला तरी त्याचं मन त्यात गुंतलेलं नसतं. समोरचा माणूस त्याला दिसतो, त्यानं मारलेली हाक ऐकू येते, योगी त्याला उत्तरही देतो, पण त्याचं भ्रमिष्ट मन कशातच नसतं. बुद्धीला पुढे करावं आणि निर्मम वृत्तीने कर्म आचरावं अशी ज्ञानी माणसाची रीत असते. त्यामुळे कर्म करूनही त्यापासून तो मुक्त असतो.